जय मल्हार न्यूज चॅनलच्या सर्व प्रेक्षकांना सपना चौधरीचा नमस्कार. नंदुरबार लोकसभा निवडणुकीतील महाविकास आघाडीचे काँग्रेस पक्षाचे अधिकृत उमेदवार एडवोकेट गोवाल पाडवी त्यांच्या प्रचारार्थ आज नंदुरबार जिल्ह्यातील विसरवाडी येथे काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष नाना पटोले यांच्या जाहीर सभेचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी विसरवाडीसह नंदुरबार जिल्ह्यातील महाविकास आघाडीतील घटक पक्ष नाना पटोले यांच्या जाहीर सभेस मोठ्या संख्येने उपस्थित होते. यावेळी नवापूर मतदारसंघाचे आमदार शिरीषकुमार नाईक, नंदुरबार धुळे काँग्रेस कमिटीचे जिल्हाध्यक्ष श्यामकांत सनेर, नंदुरबार जिल्ह्यातील सर्व काँग्रेस पक्ष, उद्धव बाळासाहेब ठाकरे व शरद पवार राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे व मित्र पक्षांचे पदाधिकारी व कार्यकर्ते आज झालेल्या जाहीर सभेस मोठ्या संख्येने उपस्थित होते. यावेळी प्रदेशाध्यक्ष नाना पटोले यांनी महायुतीच्या व मोदी सरकारच्या कार्यप्रणालीवर तुफान फटकेबाजी केली, तर महायुतीच्या घटक पक्षांची परिस्थिती अत्यंत दयनीय असल्याचे यावेळी त्यांनी सांगितले. तसेच काँग्रेसच्या महासचिव प्रियंका गांधी या महाविकास आघाडीचे अधिकृत काँग्रेस पक्षाचे उमेदवार पाडवी यांच्या प्रचारार्थ दौरा निश्चित असताना अचानक त्यांच्यावर उत्तर प्रदेशची जबाबदारी आल्याने त्यांचा होणारा दौरा हा रद्द झाल्याचे यावेळी त्यांनी स्पष्ट केले. तसेच यावेळी प्रदेशाध्यक्ष नाना पटोले यांनी पत्रकारांशी संवाद साधताना सांगितले की, आज काँग्रेसमध्ये कोण येणार कोण नाही येणार यापेक्षाही काँग्रेस पक्षाने जी गॅरंटी दिली आणि जनतेने जो विश्वास राहुल गांधीवर दाखवला तो लोकांच्या मनात रुजवण आणि लोकांना पूर्ण करून ते हे काँग्रेसचे ध्येय आहे. त्यामुळे येणाऱ्या जाणाऱ्यांच्या चर्चेत रस नाही. आम्ही सुरुवातीपासून सांगितले, वडेट्टीवारांचे विधान आणि काँग्रेसचा संबंध नाही, ते त्यांनी त्याचे वैयक्तिक वक्तव्य केले. त्यांना जनतेचे कमी आणि पाकिस्तानचा प्रश्न जास्त असा त्याचा स्वभाव असल्याने हा ते मुद्दा वाढवत आहे, असे त्यांनी सांगितले. साम पित्रोदा काँग्रेस पक्षाचा पदाधिकारी नाही आणि त्याचा आमचा संबंध नाही. सर्व भारतीय आमचे राहुल गांधी प्रत्येक भाषणातून अदानी अंबानीवर टीका करतात. 10 वर्ष मोदी मन की बात करत बसले, त्यामुळे त्याच्या पायाखालची वाळू सरकली. त्यामुळे ते गांधी, सोनिया गांधी आणि पाकिस्तान याबद्दल बोलतात, जनतेच्या प्रश्नावर बोलत नाही. तुम्हाला 4 जून नंतर खुर्चीवरून उतरायचं आहे, आज तरी जनतेच्या प्रश्नावर बोला. महागाईवरून जखमेवर मीठ चोळण्याचा प्रयत्न मोदी करतात. भाजपाने खोट्या पक्षाविरोधात मोहीम चालू केल्याने त्यात जगन मुश्किल झाल्याने त्याच्या या भावना असतील. महाराष्ट्रात 5 टप्प्यात निवडणुका घेता, तुम्हा नक्षलवाद संपवला, दहशतवाद संपवला, मग तुम्हाला कोणाची भीती? महाविकास आघाडी राज्यातल्या संपूर्ण जागा जिंकतील आणि भाजप शून्य राहील. महाराष्ट्रातून भाजपा देखील संपणार, त्यामुळे फडणवीस तुमच भाजपा देखील काँग्रेसमध्ये सामील वा विलीकरणाच्या चर्चेवरून भाजपाला टोला. मोदींची परिस्थिती रशियासारखी. अजित पवार तानाशाही व्यवस्थेसोबत असल्याने ते आणि त्याचे कार्यकर्ते तसेच वागता. मोदींचे गुणही अजित पवारांमध्ये आले आहे. सपना चौधरी, जय मल्हार न्यूज, नंदुरबार.
प्रियंकाजीला सध्या उत्तर प्रदेशची जबाबदारी दिली गेलेली आहे, त्याच्यामुळे प्रियंकाजी येणार नाही आणि नंदुरबार जिल्ह्यातील आमचे नेते आणि कार्यकर्ते यांच्या भरोश्यावरच मोदीला मात करण्याचा निर्णय आम्ही केलेला आहे. त्यामुळे महाविकास आघाडी म्हणून ही निवडणूक लढत असताना कम्युनिस्ट असतील, काँग्रेस असेल, आप असेल, समाजवादी असेल, शिवसेना असेल किंवा राष्ट्रवादी शरद पवार गट असेल, हे सगळे कार्यकर्ते मोदीवर भारी पडतात. श्याम पित्रोजा काँग्रेस पक्षाचा कुठला पदाधिकारी नाही आणि त्यांचा काँग्रेस पक्षाशी कुठलाही संबंध नाही. भारतातली आमची सगळी लोक भारतीय आहेत आणि ते भारतीय राहणार. आणि इंदिरा गांधींनी चीनकडूनही सुद्धा एक राज्य हिसकावून घेतलं होतं, त्यामुळे आपल्याला सगळ्यांना माहिती आहे की आमच्याकडे विविध जाती, विविध धर्म, विविध भाषा आणि विविध प्रांत असताना सुद्धा भारत देश एक आहे, हेच आम्हा भारतीयांना माहिती आहे. त्यामुळे श्याम पित्रोदाच्या वाक्याशी काँग्रेसचा कुठलाही संबंध नाही. राहुल गांधीजी प्रत्येक भाषणात बोलतात, ते ऐकत नसतील तो त्यांचा भाग आहे. जे ऐकायचं आहे ते ऐकत नाही आणि आपल्या मन की कहाणी, मन की बात 10 वर्ष देशाच्या जनतेला सांगत बसलेत. त्यामुळे लोकांच्या मनातली गोष्ट नरेंद्र मोदीला कधीच कळली नाही. त्यामुळे आता पायाखालची वाळू सरकली तर त्यांना नेहरू गांधी परिवार, राहुल गांधी, सोनिया गांधी आणि पाकिस्तान अशा 3-4च वर ते नरेंद्र मोदी भाषण करतात. जनतेबद्दल काहीच बोलत नाही. महागाईबद्दल का बोलत नाही? राज्यात शेतकरी आत्महत्या करतात, पिण्याचं पाण्याचा दुष्काळ आहे, त्याच्यावर का नरेंद्र मोदी बोलत नाही? बेरोजगाराबद्दल का बोलत नाही? महागाईबद्दल बोलायला तयार नाही. तुम्ही प्रधानमंत्री आहात, अजूनही खुर्चीवर आहात. 4 जूनच्या नंतर उतरायचं आहे तुम्हाला, पण आज तर तुम्ही खुर्चीवर आहात. आज तरी लोकांच्या प्रश्नावर बोला ना. तुमच्या मनातली गोष्ट लोकांनी ऐकली, लोकांना पर्याय नव्हता. आज लोक टीव्ही बंद करतात नरेंद्र मोदी दिसल्याबरोबर. हे आज परिस्थिती आहे. इथं लोक आता नरेंद्र मोदी येतील तर लोकांना पैसे देऊन आणावं लागणार आहे, स्वयंपूर्ण लोक येणार नाही.
त्याच्यामुळे नरेंद्र मोदींनी जनतेच्या हितासाठी काय केलं 10 वर्षात, ते म्हणाले एका TV इंटरव्ह्यूला की मी 10 वर्षात देशामध्ये महागाई थांबवण्यामध्ये मला यश प्राप्त झालं. म्हणजे जखमेवर मीठ चोळण्याचं पाप करताय. 10 वर्षात तुम्ही 10 पटीनं महागाई वाढवली आणि रुपया खाली घसरवला. कुठे गेला 56 इंचीचा सीना, ते तुम्ही लोकांना सांगितलं पाहिजे. पण नरेंद्र मोदी त्याच्यावर बोलतच नाही. आणि म्हणून त्यांनी पाकिस्तान आणि चीनच्या गोष्टी करण्यापेक्षा देशातल्या जनतेसाठी तुम्ही 10 वर्षात काय केलं, GST सारखा कायदा आणून सर्वसामान्याला लुटून कसं अदानीचे घरं भरलीत, हे तुम्ही सांगा ना. मोदी की मन की बात है, आता मोदी मोदी है तर मुमकिन है. त्यामुळे लोकशाहीच्या या पद्धतीनं 2 नाही तर 3 टप्प्यामध्ये आपल्या देशात आतापर्यंत लोकसभेच्या निवडणुका व्हायच्या. पण आता ज्या पद्धतीनं महाराष्ट्रासारख्या या राज्यामध्ये कायदा सुव्यवस्था चांगला असं आम्हाला वाटत नाही की काय, की कारण की राज्यातही सत्ता त्यांची आहे, केंद्रातही सत्ता त्यांची आहे. मग हे सगळं असताना महाराष्ट्रामध्ये 5 टप्प्यात निवडणुका घेण्याचं कारण काय होतं? आम्ही सुरुवातीला सांगितलं की वडेट्टीवारचं जे स्टेटमेंट आहे ते काँग्रेसशी संबंधित नाही, ते त्यांचं व्यक्तिगत होतं आणि त्याच्यामुळे काँग्रेसचा वडेट्टीवारांच्या त्या जो विषय आहे त्याच्याशी कुठलाही संबंध नाही. ही भूमिका आमचे प्रभारी रमेश चेन्निथलाजी आणि मी दोघांनी आम्ही मांडलेली आहे. त्यामुळे त्यांना जनतेचे प्रश्न कमी पण पाकिस्तानचे प्रश्न जास्त असा जो नरेंद्र मोदीचा स्वभाव आहे, या स्वभावाला त्यांना वाढवायचं आहे तर त्यांनी करावं, पण आमचा कुठलाही संबंध वडेट्टीवाराच्या त्या शब्दाला नाही. असं आहे की जेव्हा आघाडीच्या निवडणुका होतात त्या सगळ्या ठिकाणी हेच प्रकार असतो, आखरी ताळमेळ चालतच राहतो. पण महायुतीमध्ये अजूनही ताळमेळ नाही ना. आमच्या इथे तर सगळे लोक कामाला लागले, त्यांनी तानाशाह व्यवस्थेबरोबर ते आहेत, तर तानाशाह केलेच असेल आणि म्हणून हे तक्रारी त्यांच्यामुळे झालेल्या आहेत. त्यांच्या एका माजी मंत्र्यांनी, इंदापूरच्या आमदार आता आहेत, त्यांनी ज्या पद्धतीने वर्तवूक केला त्याचा व्हिडिओ सगळीकडे व्हायरल झालेला आहे. तर कशा तानाशाह पद्धतीने ते बोलत होते, तर नरेंद्र मोदीचा असर थोडाफार त्यांच्यामध्ये आलेला आहे. त्याचंच आपल्याला काल जे चित्र आहे ते दिसलेलं आहे. कुठे तयारी काहीच नाही, मी आलो नाही तर आता, त्यामुळे आता ते काळजी करू नका. आमच्या इथं सगळे लोक कामाला लागलेत. हा उत्साह, ही किती ऊन आहे, या उन्हामध्ये सुद्धा लोक तासोन तास इथं बसलेली होती. ही 11 वाजता लोक आली तिथं आणि आता वाजले 2:30-3, ते अजूनही बसलेली लोक इथं आहेत.
अरविंद केजरीवाल ने।
लोकांमध्ये किती उत्साह आहे आणि मोदीच्या सरकारला घरी पाठवण्यामध्ये किती आनंद येत आहे ते तुम्ही या उन्हातही पाहताय. त्याच्यामुळे आमचे जनता आणि आमचे नेते आणि कार्यकर्ते हेच मोदीला भारी पडणार आहे नंदुरबारमध्ये, हेच तुम्हाला सांगतोय. मूळ मुद्दा असा आहे की आज काँग्रेसला कोण येणार होतं कोण नाही यावर्षी चर्चा करण्यापेक्षा काँग्रेस पक्षाने जी गॅरंटी या देशाच्या लोकांना दिली आणि जनतेचा विश्वास राहुल गांधीच्या नेतृत्वावर देशाच्या लोकांनी दाखवलेला आहे, ती गॅरंटी लोकांच्या मनात रुजवणं आणि लोकांना ते पूर्ण करून देणं हे आमचं काँग्रेसचं दायित्व आहे. त्यामुळे हे येणार आहे, ते जाणार आहे, ते येणार होते, यावरच्या चर्चेमध्ये आम्हाला कुठलाही रस नाही. त्यामुळे आम्ही त्याच्यावरची प्रतिक्रिया पण देत नाही. काँग्रेस पक्ष सातत्यानं तेच मुद्दे मांडत आहे. आताही मी त्या लोकांना तेच मुद्दे सांगत आहे. आम्हाला कुठल्याही त्यांच्याबद्दलचं जायचं नाही आहे. आमचे मुद्दे जनतेच्या हिताचे आहेत, शेतकऱ्यांच्या हिताचे आहेत. आमचा मॅनिफेस्टो, आमची जी गॅरंटी आहे ती शेतकऱ्यांच्या, गरिबांसाठी आणि शेतमजुरांसाठी आणि तरुणांसाठी, महिलांसाठी आहे. त्यामुळे काँग्रेस पक्ष जनतेचे प्रश्न घेऊन लढणारा पक्ष आहे. आजही तीच भूमिका जनतेमध्ये आम्ही प्रचाराच्या माध्यमातून मांडतो आहे. महाविकास आघाडी संपूर्ण जागा जिंकेल आणि भाजप महायुती हे आता शून्याच्या ह्याच्यात आहे. आता भाजप त्यावेळेस कुठं राहणार आहे? महाराष्ट्रातून तर भाजप संपणार आहे, हे फडणवीसालाही सांगा, तर तुम्ही पण या. आता राजस्थानमध्ये एका टप्प्यात घेऊ शकता, अनेक राज्यात एका टप्प्यात घेतात, महाराष्ट्रामध्ये काय फरक आहे? ते म्हणतात आम्ही आतंकवाद संपवला, नक्षलवाद संपवला, तर मग भीती कोणाची आहे? काय एका टप्प्यात निवडणुका नाही घेतल्या? तर मोदी आहे तो मुमकिन आहे असं जे आहे मन, त्या मनीला साक्ष केलेलं आहे. पण आता लोकांनी मानस केलेला आहे, लोकांनी निवडणुका हातात घेतलेल्या आहेत आणि मोदीला आता सध्या बघा, तानाशाह सरकार नरेंद्र मोदीचं आहे हे लपलेलं नाही आणि अत्याचार आणि तानाशाह माध्यमातूनच ते देशावर कब्जा बनवण्याचा त्यांचा मानस राहिलेला आहे. रशियामध्ये सुद्धा तीच परिस्थिती होती, चीनमध्ये तीच परिस्थिती आहे. रशियाचं राजकारण भारतात आणण्याचा प्रयत्न नरेंद्र मोदी करतात आहेत हे आता स्पष्ट झालेलं आहे. केजरीवालच्या विषयात असो की झारखंडचे आमचे आदिवासी मुख्यमंत्री असो, या सगळ्या प्रश्नावर जनतेने उत्तर देण्याचं ठरवलेलं आहे आणि 4 जूनला नरेंद्र मोदीचं सरकार पडणार म्हणजे पडणार. राहुल गांधीजींनी पुण्याला आले त्यावेळेस मला सांगितलं, देशामध्ये या पद्धतीची एक मुवमेंट चालू झाली की ज्या पद्धतीने भाजपने त्या लोकांचंही जगणं मुश्किल केलं आणि म्हणून अनेक देशातल्या पक्षांनी राहुल गांधीजींना विनंती केलेली आहे, जे शरद पवार बोलले.